AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
लोकांनी जरी मला स्वीकारले असले तरी काही पुढाऱ्यांनी अजूनही माझं नेतृत्व स्वीकारलेले नाही आहे, असं म्हणत प्रणिती शिंदे यांनी जाहीर सभेतून खंत व्यक्त केली आहे. त्यासोबतच कल आज और कल असं कधीही न संपणारं नेतृत्व सुशीलकुमार शिंदे आपण आहात. इथे स्टेजवर बसलेल्या अनेकांना तुम्ही घडवणारे नेतृत्व आहात, किंगमेकर आहात, असं म्हणत आपल्या वडिलांप्रती असणारी कृतज्ञताही सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात आयोजित करण्यात आलेल्या कृतज्ञता मेळाव्यात प्रणिती शिंदे यांनी हे जाहीर विधान केले आहे.
आणि शिंदे साहेब आज म्हणाले की मी पास्ट आहे. मी शिंदे साहेबांना सांगू इच्छिते की अजूनही बरेच पुढारी आहेत जे माझं नेतृत्व स्वीकारायला तयार नाही, जरी लोकांनी स्वीकारलं असेल तर. म्हणून त्या लोकांसाठी तुम्ही कल आज और कल कधी ना संपणार आणि आम्ही संपू देणार पण नाही, कधी ना संपणार असं तुम्ही नेतृत्व आहात, किंग मेकर आहात. अनेकांचे स्टेजवर बसलेल्या अनेकांना तुम्ही घडवणारं हे नेतृत्व आहात शिंदे साहेब. आणि तुमच्यामुळे आज आम्हाला हिंमत मिळते निवडणूक लढ लढ लढण्याची.